रात्री झोप येत नाही? थांबा, आज मी सांगते काही खास टिप्स ज्या तुम्हाला लवकर गाढ झोपेत नेणार. पहिली टिप म्हणजे रात्री कोमट दूध प्या. यात थोडं हळद किंवा जायफळ मिसळा. यामुळे तुमचं मन शांत होतं आणि झोप लवकर येते. दुसरी टिप म्हणजे पायाला तेल मसाज. रात्री झोपण्यापूर्वी तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल पायांना लावा. यामुळे तणाव कमी होते. तिसरी टीप म्हणजे तुळशीचं पाणी. रात्री पाच तुळशीचे पानं पाण्यात उकळून घ्या आणि प्या. हे तणावाला थांबवतं आणि झोपेला आमंत्रण देतं. आजीचा सिक्रेट उपाय आहे हा. चौथी टिप म्हणजे पायाच्या तळ्यांना गाईचं तूप. ऐकलंय कधी? रात्री झोपण्यापूर्वी पायांना गाईचं तूप मसाज करा. यामुळे शरीर शांत होतं आणि झोप गाढ येते. आता या टिप्स वापरून रात्री गाढ झोपण्याचा चॅलेंज स्वीकार करा. आज रात्री एक उपाय ट्राय करा आणि उद्या कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किती बरं वाटलं. आज रात्री एक उपाय ट्राय करा आणि उद्या कमेंटमध्ये सांगा तुम्हाला किती बरं वाटलं. आणि हा व्हिडिओ तीन मित्रांना शेअर करा जे रात्री जागतात.